तर मैत्रिणींनी रेडी आहात का? चला, दे आई दे जोगवा दे.
दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. मंगळवारच्या दिवशी नाही सारवलं घर, मंगळवारच्या दिवशी नाही सारवलं घर. आई अंबाबाई एवढा गुन्हा माफ कर, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाहिन कमळ, आई अंबाबाई तुला वाहिन कमळ. श्रावण महिन्यामध्ये बाळ गोपाळ सांभाळ, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाहिन पातळ, आई अंबाबाई तुला वाहिन पातळ. अश्विनाचा महिना एवढा वाहू दे शीतळ, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा
सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. जोगवा दे, हे.
आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, नाकामध्ये नथ मोती हजाराचा एक, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. आई अंबाबाई तुझे तळघर खोल, आई अंबाबाई तुझे तळघर खोल. ऐकू येत नाही तुझ्या पुजाऱ्याचे बोल, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा. कोल्हापूरचा राजा तुझ्या दर्शनासी उभा, आता जोगवा दे. दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे.
वेडी वेडी म्हणून हाती अंगाऱ्याची पुडी, वेडी वेडी म्हणून हाती अंगाऱ्याची पुडी, तान्हे बाळ रडे जीव तळमळ करी. आता जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाहिन मी गेंद, आई अंबाबाई तुला वाहिन मी गेंद, तुझ्या भजनाचा मला लागलाय छंद. आता जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे, अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आता जोगवा दे.
वा वा वा, खूप सुंदर. आई अंबाबाईच्या नावानं. खूप सुंदर.
या ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणजे यांना परवा दिवशी सांगितलं होतं मी, गुरुवारी, एका दिवसात त्यांनी बसवलेला आहे डान्स, त्याबद्दल त्यांचंही कौतुक. दोन्ही ग्रुपनी आज खूप छान अ, सादरीकरण केलेलं आहे आणि अगदी कमी वेळेत सादरीकरण केलंय, कमी वेळात बसवून त्यांनी सादर केलेलं आहे लगेचच, त्याचं खूप जास्त कौतुक आहे. दोन्ही ग्रुपचं खूप खूप कौतुक. धन्यवाद.